आपण दररोजच्या जेवणामध्ये भाजी किंवा चपाती यापैकी काही ना काही सेवन करत असतो आणि ज्या व्यक्तींना डायबिटीस आहे अशा व्यक्तींपुढे हा प्रश्न मोठा पडलेला असतो की आपण चपाती खायची आहे का भाकरी खायची आहे. तर नमस्कार, मी शशिकांत कांबळे, चला बोलूयात या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत. आजचा विषय चपाती किंवा भाकरी, म्हणजे डायबिटीस व्यक्तीनं चपाती खावी की भाकरी खावी. तर चला बोलूयात आपल्या आजच्या विषयावर. आपण दररोज जेवणामध्ये भाकरी घेतो. मग ही भाकरी बनली कशाने असते? हे भाकरी ज्वारीची असू शकते, बाजरीची असू शकते, नाचणीची असू शकते. हे सगळे तृणधान्य आहेत, म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात मिलेट्स. मिलेट्सचा जर ग्लायसेमिक इंडेक्स पाहिला तर तो fifty four to sixty eight म्हणजे चोपन्न ते अडुसष्ट इतका आहे. आणि त्याच्यामधले जे काही घटक आहेत ते आपण घटक पाहूयात की का त्याच्यामध्ये कॅलरीज किती आहेत. तर त्याच्यामध्ये तीनशे त्रेसष्ट किलो कॅलरीज आहेत. तसेच त्याच्यामध्ये सहा सदुसष्ट ग्रॅम कार्बोहायड्रेट आहे. त्याच्यामध्ये परत पाहिलं तर प्रोटीन अकरा पॉईंट आठ ग्रॅम आहे. फायबर फायबर जे की आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे शरीरासाठी, ते दोन पॉईंट तीन ग्रॅम इतके आहे. त्यासोबत कॅल्शियम असतं, आयर्न असतात, जे की आपल्या शरीरासाठी महत्त्वाचे घटक आहेत. मिलेट्समध्ये ॲमिनो ॲसिड, विटामिन्स, मिनरल हे घटक असतात, जे की तुमच्या रक्तातील ब्लड शुगर लेवल मेंटेन करण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. मिलेट्समध्ये आणखीन काय असतं तर इनसोल्युबल फायबर. इनसोल्युबल फायबर जास्त प्रमाणात असल्यामुळे तुम्हाला पोटाचे विकार होत नाहीत. मग कुठले पोटाचे विकार, की तुम्हाला गॅसेस होत असतील किंवा ॲसिडिटी होत असेल, कॉन्स्टिपेशन होत असेल, तर अशा विकारापासून तुम्ही दूर राहता. मिलेट्स खाल्ल्याने तुमचे वजनसुद्धा कंट्रोल राहतात, कारण त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये डायटरी फायबर्स असतात. मग तुमचं वजन जर कंट्रोलला असेल तर काय फायदा होऊ शकतो? तुमचे ब्लड शुगर लेवल कमी होऊ शकते, तुमचं कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये राहू शकतो, तुम्ही हार्ट डिसिजेसपासून सेफ राहता. तर हे मिलेट्स खाण्याचे फायदे आहेत. बीटा ग्लुकॉन आणि फ्लेव्होनाइड या नावाचे दोन अँटीऑक्सिडंट हे मिलेट्समध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मग यांचा रोल काय आहे तर हे ब्लड वेसलला हेल्दी ठेवतात. मग ब्लड वेसल हेल्दी राहिल्या तर त्याच्यामध्ये चोकअप होणार नाही, म्हणजेच तुम्ही हार्ट डिसिजेसपासून म्हणजेच हार्ट अटॅकपासून किंवा लकवा अशा आजारापासून तुम्ही दूर राहू शकता. मिलेट्स हे ग्लुटॉन फ्री धान्य मानले जाते. त्याच्यामध्ये ग्लुटॉन नावाचा घटक नसल्यामुळे तुम्हाला पोटाचे विकार होत नाहीत. म्हणजे कसे गॅसेस म्हणा किंवा कॉन्स्टिपेशन हे गहूचे धा गव्हाचे अन्न जर खाल्लं तुम्ही, म्हणजे पोळी खाल्ली तुम्ही, तर तुम्हाला ते शक्यतो पाहायला मिळतात, पण मिलेट्स खाल्ल्यानंतर तुम्हाला हे आजार होण्या होत नाहीत. आता पाहू गव्हापासून गव्हाच्या पिठापासून बनलेल्या चपातीबद्दल किंवा आपण त्याला पोळी असं म्हणतो. तर गव्हाचा ग्लायसेमिक इंडेक्स काय आहे? गव्हाचा ग्लायसेमिक पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस या दरम्यान गव्हाचा इंडेक्स आहे. मग याच्यामध्ये जे अन्न घटक आहेत, न्यूट्रिएंट एलिमेंट्स आहेत, ते किती आहेत, किती प्रमाणात आहेत आपण पाहूयात. कॅलरीज ज्या आहेत त्या तीनशे चोपन्न पॉईंट एक इतक्या कॅलरीज आहेत. तसंच याच्यामध्ये बहात्तर पॉईंट एकतीस ग्रॅम कार्बोहायड्रेट आहे. प्रोटीनचे जर पर्सेंटेज पाहिले तर आपण तेरा पॉईंट शहाऐंशी ग्रॅम इतकं प्रोटीन याच्यामध्ये आहे व फायबर तेरा पॉईंट अठ्ठेचाळीस ग्रॅम एवढं फायबर याच्यामध्ये आहे. गव्हाचे अन्न म्हणजेच पोळी खाल्ल्यानंतर आपल्याला काय फायदे होतात आपण पाहूयात. पहिला फायदा म्हणजे काय की याच्यामध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण चांगल्या प्रमाणात असल्यामुळे तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक फील होतं, तुम्ही तुमचं काम व्यवस्थितपणे पार पाडू शकता. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये फायबर कंटेंट जास्त आहे, तर फायबर कंटेंट जास्त असल्यामुळे तुम्ही हार्ट डिसिजेस किंवा स्ट्रोक अशा आजारापासून तुम्ही स्वतःला दूर ठेवू शकता. तसेच यामध्ये फायबर कंटेंट चांगल्या प्रमाणात असल्यामुळे तुमचं बॅड कोलेस्ट्रॉल कंट्रोलला ठेवते आणि त्याच्यामुळे तुमचे हार्टचे जे मसल्स आहेत ते स्ट्रॉंग हेल्दी राहतात आणि तुम्ही हार्ट डिसीजेसपासून दूर राहता. शरीराची फ्री रॅडिकल्समुळे हानी होत असते, तर ह्या हानीपासून आपल्याला कोण वाचवतं? तर गव्हामध्ये जे काही अँटीऑक्सिडंट असतात, एक आहे फेरुलिक ॲसिड आणि दुसरं आहे लुटीन. तर हे दोन अँटीऑक्सिडंट आपल्याला फ्री रॅडिकल्सच्या होणाऱ्या हानीपासून वाचवतात. गव्हामध्ये इनसोल्युबल फायबर्सचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचा फायदा काय होतो की आपली जी पचनक्रिया आहे त्या क्रियेला व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी मदत होते. आणि गव्हामध्ये फोलेट आणि आयर्न हे घटक असतात, जे की यांचं काम काय आहे तर हे आर बी सीचं जे काही सिंथेसिस होत आहे तर त्या सिंथेसिसमध्ये याचा खूप मोठा रोल आहे. त्याच्यामुळे आपण ॲनिमियासारख्या डिसीजपासून आपण वाचू शकतो. विटामिन्स आणि मिनरल्स याचं प्रमाण पण या गव्हामध्ये आपल्याला आढळतं. मग याचा रोल काय आहे? याचा रोल असा आहे की ते आपल्या बॉडीमध्ये इम्युनिटी पॉवर डेव्हलप करतं आणि त्यामुळे आपण जे काही इतर इन्फेक्शियस डिसीज आहेत त्यापासून दूर राहतो. आपण आता पाहिले दोन्हीचे फायदे. मग प्रश्न परत तोच आहे की आपण खायचं काय, यापैकी खायचं काय? मग कसं असतं की काही लोकांना ज्वारीची भाकरी खायला आवडते तर काही लोकांना चपाती आवडते.
मग आपण पाहिलं ग्लायसेमिक इंडेक्स जो आहे दोघाचा जवळपास सारखाच आहे, ग्लायसेमिक लोड पण समान आहे, कार्बोहायड्रेट कंटेंट पण जवळपास सारखेच आहेत. म्हणजे याच्यापैकी दोन्हीही खायला योग्य आहेत. परंतु आता आपण ज्या व्यक्तीला भाकरी आवडते अशा व्यक्तीनं भाकरीच्या पिठाचा वापर कशा पद्धतीनं करायचा, भाकरीचा वापर कशा पद्धतीनं करायचा हे आपण पाहूयात. आता भाकरी ज्यांना आवडते तर त्यांनी भाकरीमध्ये काय बदल केले पाहिजे की भाजून भाकरीचा ग्लायसेमिक इंडेक्स आपण खाली आणू शकतो असं. तर ज्या व्यक्तींना भाकरी आवडते आहे त्या व्यक्तींनी आपल्या रेसिपीमध्ये थोडासा चेंज करायचा आहे. तर तो चेंज म्हणजे काय करायचा आहे की एक चतुर्थांश हे ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ किंवा नाचणीचं पीठ आणि उरलेलं जे पंच्याहत्तर टक्के आहे म्हणजे त्याच्यामध्ये डाळीचा वापर करू शकता त्या पंच्याहत्तर टक्क्यामध्ये. जसं उदाहरणार्थ सांगतो मी तुम्हाला की समजा एक किलो ज्वारीचं पीठ घ्याल तर त्याच्यासोबत एक किलो तुम्ही उडीद डाळ घेऊ शकता, एक किलो मूग डाळ घेऊ शकता, अर्धा किलो तुम्ही तूर डाळ घेऊ शकता आणि अर्धा किलो मसूर डाळ घेऊ शकता. असं हे मिश्रण करून चार किलोचं मिश्रण करून तुम्ही ते दळून घ्यायचं आहे आणि मग त्याची भाकरी बनवायची आहे. मग डाळींमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं आणि ह्या डाळींचा उपयोग आपण ज्वारीसोबत किंवा बाजरीसोबत किंवा नाचणीसोबत केला तर काय होणार आहे फायदा आपल्याला, तर त्या ज्वारीच्या पिठाचा किंवा बाजरीच्या पिठाचा ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो आणखीन खाली येईल आणि त्याचाच रिझल्ट जो आहे तो रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्यास मदत होईल. आपण पाहूयात की ज्या व्यक्तींना पोळी किंवा चपाती खायला आवडते अशा व्यक्तींना काय करायचं. गव्हाचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे त्याला जर आणखीन खाली आणायचं असेल तर आपण काय करू शकतो, तर गहू जसा जसा रिफाईन केला जाईल किंवा पॉलिश केलं जाईल त्याचं तसं तसं त्याच्यातलं फायबर कंटेंट हे कमी होत जातं, प्रोटीन कंटेंट हे कमी होत जातं आणि त्यामुळं अल्टिमेटली होतं काय की त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा वाढायला लागतो. आणि ग्लायसेमिक इंडेक्स जर हाय असेल तर रक्तातील साखरेचं प्रमाण हे झटकन वाढायला लागतं. मग आपल्याला काय करायचं आहे की रक्तातील साखरेचं प्रमाण कंट्रोलला ठेवायचं आहे. तर मग कसं ठेवूयात आपण, तर जे काही तुम्ही गहू वापरताय ते गहू अख्खा वापरायचा, जेणेकरून तो अनपॉलिश्ड असावा, रिफाईन केलेला नसावा. त्याने होतं काय की त्याच्यातलं फायबर कंटेंट आणि जे काही एक प्रोटीन कंटेंट आहे ते नॅचरली आहे तसंच राहतं आणि शंभर टक्के तुम्हाला त्याचा मधुमेह पेशंटला फायदा हो होतो. आणखीन एक दुसरी गोष्ट म्हणजे अशी की गव्हामध्ये ग्लुटेन कंटेंट असतं. म्हणजे ग्लुटेन जो घटक आहे गव्हामधला तो पोटाला त्रास देतो, म्हणजे गॅसेस होतात काही लोकांना, काही लोकांना कॉन्स्टिपेशन होतं. तर मग कमी ग्लुटेन कंटेंट असणारी गव्हाची प्रजाती कुठली आहे, तशाच प्रजातीचे गहू जर वापरले तुम्ही जे जेवणामध्ये तर शंभर टक्के तुम्हाला जे हे जे इफेक्ट होणार आहेत ग्लुटेनचे ते कमी होतील किंवा होणार नाहीत. तर मग असे कुठले प्रजाती आहे गव्हाची? एक खपली गहू, दुसरा आहे लाल गहू आणि आणखीन एक येतो तो बन्सी गहू. म्हणजे ह्या तिन्ही प्रजातीमध्ये ग्लुटेन कंटेंट कमी असतं. तर तुम्ही या तिन्हीपैकी कुठलीही एक प्रजाती वापरा तुमच्या जेवणामध्ये, तुम्हाला मधुमेह पेशंटला रक्तातील साखर कमी करण्यासाठी याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. तर गव्हाची पोळी खात असताना एका जेवणाच्या आहारामध्ये एक पोळी किंवा दोन पोळी याच्यापेक्षा जास्त तुम्ही अन्न सेवन करू नका. एक किंवा दोन पोळी जर खाल तर तुमच्या साखरेचं प्रमाण जे आहे, रक्तातील साखरेचं प्रमाण हे व्यवस्थित राहील, कंट्रोल राहील. मग मधुमेह व्यक्तींचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे किंवा चपाती खायची का भाकरी खायची, तर आता आपण व्हिडिओमध्ये पूर्णतः पाहिलं की मिलेट्समध्ये काय कंटेंट आहे, परत त्याचा फायदा काय आहे, गव्हामध्ये कंटेंट काय आहे, त्याचा फायदा काय आहे आणि त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी करण्यासाठी जेणेकरून रक्तातील साखरेचं प्रमाण हे कंट्रोलला राहील, तर त्याच्यावर उपाय काय आहे, आपण कशा पद्धतीनं ज्वारीमध्ये किंवा बाजरीमध्ये तुम्ही बाकी डाळींचं प्रमाण त्याच्यामध्ये टाकून तुम्ही त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कसा कमी करू शकता, किंवा अनरिफाईन्ड जी गहू आहे तो वापरून तुम्ही तुमचा ग्लायसेमिक इंडेक्स अजून कशा पद्धतीनं कमी करू शकता. म्हणजे ज्या व्यक्तीला भाकरी खायची आहे ती व्यक्ती भाकर खाऊ शकते अशा पद्धतीनं, आणि ज्या व्यक्तीला चपाती खायची आहे तो व्यक्ती चपाती खाऊ शकतो. जर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद तुम्ही इथपर्यंत थांबल्याबद्दल.